जयश्रीताई पाटील यांचा पक्षप्रवेश हा केवळ शेतकरी बँकांच्या जोखंडातून मुक्त होण्यासाठी, पृथ्वीराज पाटील. जैन समाजाचे नेते रावसाहेब पाटील यांचा उद्या भाजपा प्रवेश, जैन समाजाला मिळणार अधिक बळ. राधानगरीत हुलाडबाजी करणाऱ्या 55 पर्यटकांवर कारवाई, 33 हजारांचा दंड वसूल. टाकळी ओढापात्रात तोल जाऊन विद्यार्थी जखमी, बॅरिकेड्स न बसवल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा. कोल्हापूर जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी विजय पाटील, कार्याध्यक्षपदी राहुल मगदूम यांची नियुक्ती.